नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय. तर आज आपण आलोय हॉटेल निसर्गला. तर हे कुठे आहे? तर आपल्या वाडा फाट्यावरती हे हॉटेल आहे. तर हे हॉटेलचं रिव्ह्यू करण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहे. तर चला बघूया. मित्रांनो, तर ह्यांचा ॲम्बियन्स अगदी एक नंबर आहे. त्या आपल्या फॅमिलीला घेऊन येण्यासाठी किंवा मित्रांसोबत जेवायला येण्यासाठी एक नंबर ॲम्बियन्स आहे, त्याचा काही विषय नाही. तर आपण ऑर्डर दिलेली आहे. आता ऑर्डरमध्ये आपण स्पेशल खेकडा थाळी आणि स्पेशल चिकन थाळी अशी ऑर्डर दिलेली आहे. रेट थोडे जरा जास्त एक्सपेन्सिव्ह आहेत, पण ते काका बोलले की एकदा टेस्ट कराल तर पुन्हा तुम्ही इथे जेवायला येणार. तर त्यासाठी आपण बघूया, आता यांची टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो कशी आहे. मित्रांनो, तर आता मेनू कार्ड आलेलं आहे. मेनू कार्ड एक नंबर आहे, म्हणजे अगदी काहीतरी अँटिक केलेलं आहे यांनी, असं डायरी टाईपमध्ये आहे मेनू कार्ड. मित्रांनो, तर खेकडा थाळी दिसायला तर एक नंबर क्वालिटी. यामध्ये सोलकढी आली आहे, तांबडा रस्सा आहे आणि स्पेशल म्हणजे खेकड्यांचा खिमा आहे. नक्की त्यामध्ये काही माहीत नाही आहे. आणि खेकडा मसाला आहे आणि खेकडा फ्राय. तर आता मस्तपैकी सगळ्यावरती लिंबू पिळून घेऊ. मला स्पेशली म्हणजे पर्सनली खेकडा खूप आवडतो, तर खेकड्याचा रस्सा पहिल्यांदा टेस्ट करतो. वा, मस्त आहे हो, एक नंबर क्वालिटी, क्वालिटी खतरनाक आहे. मसाला टेस्ट करूया. बेस्ट, एक नंबर क्वालिटी. म्हणजे ऑर्डर करायच्या आधी आपल्याला वाटत होतं की खेकडा थाळी खूप महाग आहे, पण खरंच ही डिझर्व करते, कारण क्वालिटी एक नंबर आहे. म्हणजे 400 रुपयाला ही डिझर्व करते. आपण 400 रुपये ह्या थाळीसाठी देऊ शकतो. क्वालिटी. मित्रांनो, आपण स्पेशल चिकन थाळी ऑर्डर केली होती, तर ती आलेली आहे. तर त्यामध्ये काय काय आलंय? दही कांदा आलाय, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, अंडा मसाला. ह्यात अंड फुल आले, म्हणजे अख्खा अंडा आलंय, खिमा आहे, चिकन लोणचं आणि सुक्कं चिकन आलेलं आहे. ही थाळी आपल्याला 330 रुपयाला पडलेली आहे. तर आपण टेस्ट करूया. पहिल्यांदा आपण लिंबू पिळून घेऊ मस्तपैकी. मस्त तांबडा पांढरा रस्सा टेस्ट करूया आपण आधी.
वा, क्वालिटी मस्त आहे, क्वांटिटी पण भरपूर आलेली आहे. आता तांबडा रस्सा टेस्ट करू. मित्रांनो, खरंच क्वालिटीचा नाद नाही करायचा, एक नंबर क्वालिटी आहे आता जेवणाची. मसाला टेस्ट करू अंड्याचा. चिकनचा पीस बघू, फ्रेश चिकन आहे. चिकनची क्वालिटी सुद्धा एक नंबर आहे जेवणाची, म्हणजे ओव्हरऑल थाळीच, पूर्ण थाळीची क्वालिटी एक नंबर आहे. मला जेवणाची टेस्ट एक नंबर वाटली, फक्त थोडंसं प्राइसिंग जास्त आहे, पण क्वालिटी नाद नाही करायचा, एक नंबर आहे. तर मित्रांनो, जेवण अगदी पोट भरून मन तृप्त झालंय. तर आपल्या हॉटेलचे सर्वे सर्वा सर आपल्यासोबत आहेत. तर सर, आपण कधीपासून सुरुवात केली हॉटेलला?
मी हॉटेल हे 2006 पासून चालू केलेलं आहे. माझं पहिलं हॉटेल आपले वेण्णा नदी आहे, वेण्णा नदीच्या कडेला होतं नदीमध्ये. तर नदीमध्ये चालू असताना मी एक वर्षभर पहिले चालवलं 2006ला. परत माझ्या काय लक्षात आलं, नदीच्या कडेला असल्यामुळं मी लाईव्ह खेकडा पहिल्यांदा ठेवला आणि लाईव्ह फिश तिथं ठेवला होता. म्हणजे माणसांना तिथं फिश टँक बनवलं होतं एक, टँकमध्ये पाहिजे तो मासा काढायचा. खेकडे मी टँकमध्ये सोडले होते आणि ते नदीच्या कडेला असल्यामुळे माझ्या लक्षात आलं, याला खेकडे चालू करूया चांगले, म्हणून मी खेकडे चालू केले. तर खेकड्याला मला एवढा रिस्पॉन्स मिळाला की माझ्या इतका खेकडा म्हणजे सातारामध्ये माझा खेकडा कुठंच मिळत नाही, अजूनसुद्धा मिळत नाही. माझी जी क्वालिटी आहे खेकड्याची ती अजूनही सातारामध्ये कुठेही तुम्हाला मिळणार नाही. मला रोज इथं आत्ता आपल्या हॉटेलला 25-30 किलो खेकडा लागतो. म्हणजे सोमवार गुरुवार सोडून इतर वेळी मला रोज 20-25 किलो तरी खेकडा आरामशीर जातो. आणि खेकडा एकदा माणसाने खाल्ला की माणसं एवढी खुश होतात. म्हणजे माझं इथलं नाही, सातारचं कस्टमर तर भरपूर आहे मला, पण पुन्हा मुंबईचं सुद्धा कस्टमर आपल्याकडे खास खेकडा खाण्यासाठी येते. तर 2006 पासून मी आता हॉटेलचं करतोय. 2012ला मी आता इथं दुसरी म्हणजे शाखा केली. नदीला पुरामुळं प्रॉब्लेम येत असल्यामुळं मी इथं आत्ता हॉटेल चालू केले 2012मध्ये. 2012 नंतर आज 13 वर्ष झाली मी इथं सगळ्या म्हणजे सेवा देतोय लोकांना.
तर मित्रांनो, सरांची सेवा खूपच चांगली आहे. म्हणजे एकदम यांचा स्टाफ सुद्धा एकदम आपुलकीनं विचारत असतो काय हवंय काय नकोय, सगळ्या गोष्टी असतात. तर सर, आम्हाला तुमचं जेवण खूप आवडलं, आम्ही नक्कीच खूप वेळा येऊ. तरी सातारकरांना माहीत असणारच, एवढं जुनं हॉटेल म्हणजे 100% माहीत असणार आहे. पण जरी कोणाला माहीत नसेल तरी आपल्या हॉटेलला इथून भेट द्या, खेकडा अवश्य खावा. मी टेस्ट केलाय, एक नंबर क्वालिटी आहे.
तरी ग्राहकांना विनंती आहे की आपल्या निसर्ग हॉटेलला भेट देऊन सगळ्यांनी आपल्या याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
धन्यवाद. तरी मित्रांनो, आपण व्हिडिओला पुन्हा पुन्हा एकदा आपण सुरुवात केलेली आहे. तरी जसे तुम्ही दरवेळी कमेंट करत असता तसं कमेंट करत राहा आणि आपल्याला सातारमधील अजून कुठले हॉटेल आपण रिव्ह्यू करायला हवेत त्यासाठी तुम्ही हॉटेलचे पत्ते आणि नाव प्रॉपर टाकत जावं, म्हणजे आम्हाला हॉटेल शोधायला जास्त त्रास होणार नाही. तरी आता हा व्हिडिओ आपण इथंच संपवूया. धन्यवाद.